स्वामी समर्थ रागावले. कारण ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. अक्कलकोटचे चमत्कारिक लीलेची खरी गोष्ट. मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अत्यंत विलक्षण कथा. स्वामी समर्थ अचानक भक्तांवर रागावले, ज्यांच्या दर्शनाने मरणांतही मोक्ष मिळतो. आणि तेच जर स्वामी इतके कोपिष्ट झाले असतील तर नेमकं काय झालं असेल? आणि त्या रागामागचं रहस्य इतकं खोल आहे की ते ऐकून प्रत्येक भक्त चिंतनात मग्न होल्याशिवाय राहणार नाही. आजचा प्रवास आहे अशा एका प्रसंगाचा, ज्यातून रागातूनही स्वामींनी करुणेचं अमृत बरसवलं आहे. त्या काळात अक्कलकोट नगरी स्वामींच्या तेजानं उजळलेली होती. स्वामी दररोज वटवृक्षाखाली बसत, भक्तजन दर्शनासाठी रांगेत उभे राहत आणि लोक स्वामींना अन्न, वस्त्र, फळं, पैसा जे काही शक्य असेल ते अर्पण करायचे. पण स्वामींना या देणग्यांपैकी काहीच नको होतं. त्यांना हवं होतं तर फक्त प्रेम, सत्यता आणि भगवंतावरील ठाम असा विश्वास. एक दिवस एक श्रीमंत माणूस अक्कलकोटला आला. त्याने मोठं दान देण्याचं ठरवलं. स्वामींना सोन्याचं पात्र आणि पांढऱ्या घोड्याचं दान देईल असं तो अभिमानाने म्हणाला. लोकांनी त्याचं कौतुक केलं. किती मोठा हा दाता आहे असं त्यांना वाटलं. पण त्याच्या बुद्धीमागे एक सूक्ष्म असं विष होतं. तो विचार करत होता, स्वामी माझ्या दानानं प्रसन्न होतील आणि मला विशेष कृपा मिळेल. तो मनातली मनात खुश झाला. देवाला मिळवण्यासाठी नाही, तर तो दाखवण्यासाठी ते दान देत होता. पण स्वामी समर्थ हे तर परमार्थज्ञ आहेत ना, त्यांना अंतर्मनातील भावना क्षणात कळायच्या. त्या ब्राह्मणाने त्या माणसाने नमस्कार केला, पण स्वामींनी त्याच्याकडे नीट पाहिलं देखील नाही. त्याने सोन्याचं पात्र अर्पण केलं, पण स्वामींनी ते फेकून दिलं. सभोवताली बसलेले सगळे थक्कच झाले. स्वामींनी वज्रसमान शब्द टाकले, या दानामागे भोगाची आस आहे. हे दान नव्हे, व्यवहार आहे. तो मागेच थोडा मागे सरला. भीती आणि लाजेने गप्प झाला. स्वामींचा आवाज गरजेल, तू दान देतोस की देवावर स्वार्थ विकतोयस? दान देणाऱ्याच्या हातात अहंकार असेल तर ते पुसणं दिलेलं पाठमोळं दान असतं. जा, तुझं दान तुलाच ठेव. स्वामी समर्थांना स्वार्थाचं सोनं नको. सगळ्यावर स्तब्धताच पसरली. स्वामींच्या रागात अशुद्ध तेज होतं, पण त्यात कुठेही द्वेष नव्हता. ती होती फक्त आत्मज्ञानाची जागृती देणारा एक अग्नी. त्या रात्री त्या माणसाला झोपच लागली नाही. त्याच्या मनात स्वामींचे शब्दच घुमत होते. दानात अहंकार असेल तर देव दूरच राहतो. त्यांचे स्वामींसमोर प्रायश्चित्ताचा निश्चय केला त्याने. तो दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठला आणि अक्कलकोट मंदिरात गेला आणि रडत रडत म्हणाला, स्वामी, मी जे दान केलं त्यामध्ये अहंकार होता. माझा अपराध मोठा आहे. मला अशी आशा होती की मी जेवढं मोठं दान करेल तेवढं तुम्ही मला मोठा आशीर्वाद द्याल. माझं चुकलं. स्वामींच्या चेहऱ्यावर पुन्हा कोमल हास्य आलं आणि ते म्हणाले, आता शुद्ध भाव जागा झाला आहे. आता माझ्या आशीर्वादानं तुला जे दान आहे ते तुला मिळणारच.
स्वामींनी त्याला हळूवार हाताने स्पर्श केला आणि त्या क्षणी ब्राह्मणानं, त्या माणसानं संपूर्ण अंतःकरणच बदलून गेलं. स्वामी म्हणाले, माझा राग तोच जेव्हा मी एखाद्याला राक्षसी मार्गावरून देवमार्गाकडे वळवतो. तो राग म्हणजे बाह्य रूपातील प्रेमाचं सूत्र. लोकांनी तो प्रसंग पाहिला आणि त्यांच्या डोळ्यातही अश्रू आले. स्वामींचा प्रत्येक क्रोध म्हणजे भक्तासाठी एक कृपान्वत टप्पाच असतो. स्वामी समर्थांची वाणी अत्यंत काही क्षण कठोर वाटते, पण तिच्या मागे 100 जन्मांचं शुद्धीकरण लपलेलं असतं. दान, पूजा, अन्नदान यांचा अर्थ तेव्हाच असतो जेव्हा आत्म्यात नम्रता असते. स्वामींचा राग म्हणजे अंतर्मनातील विकारांचं दहन आहे. ज्याला स्वामी ओरडतात त्यांचं भविष्य उजळतं. आजही किती लोक स्वामींकडं जात अपेक्षांनी भरलेले असतात. नोकरी मिळावी, पैसा वाढावा, दुःख कमी व्हावं. पण स्वामी म्हणतात, भक्ती म्हणजे व्यवहार नव्हे, ती विश्वासाची शक्ती आहे. आपण त्यांच्याकडे क्षमा मागा, पण नम्रतेने. आणि कोणतीही गोष्ट मागा, तीही नम्रतेनेच. हक्काचं नव्हे, भावाचा अधिकार त्यांनी दिला आहे. आपल्या मनात अहंकार जर संपला तर स्वामी स्वतः घरी येणार. म्हणूनच तर मंडळी, स्वामी समर्थांचा राग म्हणजे वज्रासारखा तीव्र पण अमृतासारखा गोड. जो तो राग अनुभवतो त्याचं कल्याण निश्चित आहे. आपण रोज स्वामींचा एक मंत्र जपावा, जय जय स्वामी समर्थ. तो जप म्हणजे नम्रतेचं कवच आहे आणि हे कवच मनुष्य मात्राला प्रत्येक संकटात सुरक्षित ठेवतं. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ जरूर लिहून पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही दैवी लीला इतरांसोबत देखील शेअर करा. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.